मित्रांनो, एवढे मासे भेटले. हे बघा, मली बघा केवढे आहेत ते दणकट चढणीचे. आणि हे इथं बारीक सारीक आहेत जरा, म्हणजे नॉर्मल आहेत. काय झालं?
हम्म.
तर कशा आहेत मित्रांनो, मजेत ना? मजेत राहत. मित्रांनो, काल पाच वाजता आहे ना, पाच वाजल्यापासून रात्रभर पाऊस पडतो आणि मरणाचा हूर गेला आहे. मग आता मासे चढत असतात, तर जाऊया आपण नदीत, बघूया, कांडे टाकून ठेवूया, चढणीचे मासे बघूया. चला दाखवतो. मित्रांनो, कांडाल कशी राहणार नाही ना, वावल म्हणून ना दगड्या गोळा गेले. अशा दगडी बोलवतो घरी न्यायला. हा, जाऊ नंतर घेऊ. चल हे घे, काय घेतोय? ए मासा बनवशे खाली हात लावा असं. झाला पारा. एवढी पिशवी भरून नाही यायचं. मग बुलबुल का मग मी कसं येऊ? खाली पाण्यात वडत घे. कधी बाजू आवडवर आलं.
पूर्णिंकोच.
तुला उचल लावूया त्या दगडी असणार काय? ए राणी, चल जाऊ फिरायला.
<laughs> पडला निशू, पडला आहे या कारणामुळे. जी मस्ती करतोय त्याच्यामुळे निशू पडत आहे. मित्रांनो, आताच पाऊस येतोय.
काय काय सामान घेऊ काय?
अजून पाऊस आता थेंबे थेंबे पडत आहे. त्या टोकापासून मित्रांनो टाकणार आहे तो, पुरी कांडा इतर टाकणार आहे तो.
रोज रोज बघते तुला मनामंदी ठेवलंय तुला, नजर आल्याशिवाय तुझं जाईना.
काय काय झालं? तर मित्रांनो आता झाले कानाला टाकून एवढी, म्हणजे झालं. इकडे शांत होतं पाणी, तिकडे नाही जरा खटपट करायला दगड्या वेगळ्या लावलेल्या. हा तुझ्या गाणा गेलास. तर मित्रांनो आता आलोय खाली नदीवर जरा, इथं पाणी एकदम संत आहे, इथं टाकायला जरा कानाला पण बसल मस्त पैकी. वरती नाही टाकलं, म्हणजे टाकलेली आहे वरती, ती ठेवून आलोय खाली टाकायला. तर चला टाकतो आधी, नंतर भेटू मासे काढताना.
मित्रांनो तिसरा मासा लागलाय, तिसरा.
केवढा आहे तो चढणीचे मासे, चढणीचे. कांदा सगळं नीट बसत नाही ना, आवते ना, नाही तर अजून भेटले असते. जो अंडी म्हणजे
कोणची
त्यांच्या आतमध्ये अंडी असतात.
शर्ट मस्त मस्त लागतात ती.
डग्गारा डग्गारा बघ केवढा आहे मळी. अजून आता चेकिंग करायला सुरुवात केली आहे. चल हे बाबूच्या खिशात लावू, दगड्या लावलेल्या असताना इथं काम झालं असतं. खिशात टाकून चालू ठेव, चालू ठेव, चालू करतोय. कुठे आहे गांडल? कुठे? खाली आहे इकडे, खाली खाली गेले. काय गांडल कुठे आहे? खाली.
वाहून गेली.
भेटले?
ससाडा भेटला.
बघ ससाळा कसला आहे बघ.
कॅमेरामॅन
गौरव के साथ, गौरव के साथ.
कांदा नीट लागा, हे दगड्या लागा आता. हा बघा मित्रांनो, ए ढग्गर आहे का?
हे
ए हे अबो कसला आहे तो, अबो ए रंगीबिरंगी ए
पाकिस्तान मध्ये जाणार आहे तो.
तो बघ केवढा लागलाय, केवढा वर लागलाय.
बाबा हाय हाय.
पाकिस्तान मध्ये नाही त्याला, त्यांना भेटत नाही ना.
लाहोर मध्ये आहे ना एक नदी,
हम्म
धावते रे गर दगड नाही.
ती बसेल इथं शांत पाण्यात.
दगड देतो मी मित्रांनो. मित्रांनो हे बघा, मित्रांनो हे बघा, आपल्याला दगड देतो एक काढून. हे घे दगड, हे घे
खाली
मित्रांनो. काच कॅश पकडला कडक एकदम.
आता डुबायला लागणार आहे.
काढ त्याला माशाला, दाखव पब्लिकला, दाखव पब्लिकला.
काढला. अरे लय लहान आहे.
पचास किलो
<laughs> हा छोटू सिंग.
खाली लावून ठेवावं लागेल.
हो ब क्षमता आहे याच्याकडे आतमध्ये लपण्याची. कोण काणा कोण काणा कोण बोल निशू.
हाय बोला इथं
निशू किती खोल आहे?
बोला आहे माझ्या एवढा आहे.
मग ठीक आहे,
अबो एवढा आहे.
मग ठीक आहे रे.
खाली दगड आहे रे.
कोण काणा कोण काणा
आबुडा आहे राणीच्या भीती वाटली ना, गाण फाटली.
<laughs> वाहून गेला. <laughs>
दगड टाकतो नाही, दगड टाकतो माझ्यावर.
पब्लिक बघते हा तुम्हाला.
फाटली ना रे,
मित्रांनो कोंकण मध्ये आपले सगळे कोंकण
दगड पाहिजे लागलाय, काढतोय दांडाला आहे. राणी चल जाऊ फिरायला तो तुझ्याकडे पकड.
कोंकण. हा हा कोकणात गेला तो. अरे बघा मासा बघा, खतरनाक आहे ना. नदीवरचा, वाघिरच्या नदीवरचा आहे.
मित्रांनो वरती गाणं लागली होती ना आपण आल्या आल्या, ते बोललो आता जरा बघून या, तर बघून आलोय आणि दाखवतो. ये ये इकडे ये, आपल्याला पिशवी नाही नेली होती, खिशात ना आणलेले. होय ये आणि ये उडी मार, उडी अशी.
ये तिकडला खोल काहीतरी घे ना पिशवी. खाली खाली जबरदस्त. तर मित्र मलिया बाग एवढा आहे तो. अब एक अब एक
हम्म.
तो वरच्या कांडलीला मित्रांनो.
अरे पार्टीच झाली समज.
अरे खाली पडला एक. त्याला उचल उचल त्याला. हे बघा मित्रांनो कसले मली आहेत बघा. आणि हे चढणीचे चढणीचे मासे आता खाणार रे. ढग्गरा ढग्गरा ढग्गरा.
डगड डगड दगड डगड.
मित्रांनो आता काढून घेतो सर्व कांडाली, बघतो काय लागलेत काय ते. एक वाजला, एक दोन वाजले काहीतरी. तर चला काढूया. हिला काय मोठी लागली, बारकीला काढूया, मोठीला काढतो. सकाळी लागला ना, टाकतो मग तिकडं.
हम्म.
जा जा टाकतो जा तो बाहेर टाकतो बाहेर. ए बघ बघ, पाण्यात जाईल पाण्यात जाईल पाण्यात जाईल. बचाय, उडव वरती, बाहेर उडव.
हम्म. मासा भेटलाय अशा तऱ्हेने. बाबूकडे दे. असं कोणत्या पकडतोस तू ह्याचा? म्हणजे मुंडी
या
ते ठेवून यायचे ना आधी.
दिसला पाहिजे.
हे मस्त पुढं पण आहे.
काय
हे काय करायचे गुंडल आता बघू नंतर. नाही मला
गुरपडलं हो. काय केलं होते?
झालं होईल.
खोल आहे.
बसलाय ना रे.
मंदारू याला सोडवा आधी ते.
दोन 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 दोन. हे बाबू, एक दोन तीन चार पाच.
कांडाल काय डायरेक्ट शेवटच आहे ना.
नाही, पाच सहा
आम्ही जाऊ येतो कोणते पण कांडाला घेऊन बाहेर.
अकरा,
सात.
आठ.
नाही रे, हे वळवळतोय.
कांडाला नेवा डायरेक्ट बाहेर, मग कसं दिसायला पण जरा.
माड फेक इकडं.
मित्रांनो, इथं दोन दोन आहेत.
बाप रे.
हा कवळा आहे बघ, याला धर जरा. बघ बघ झो बघ असला मालिया एक एक. बघ बघा जरा मालिया बघा. डगरे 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 डगरे.
हे कर.
जरा मारूया.
मार पूर्ण मेलाय ना तो.
इथं खाली पण आहे वाटते. मारलायच नाही त्याला धरल्याशिवाय. चेडू दिसतच भारी, रुबाब तुझा हा न्यारा. डगर डगर क्या कर. ए पिशवी पिशवी घे.
हम्म
अरे ही नको घेऊ, अशी नको घेऊ, ही ही ठेव.
बंद का बंद उडी मारेल तो.
दाखव माशी तुम्ही काय.
हे बघ, हे गरम पाणी आहे रे.
हे गेला.
काढत घे इकडून.
काढून गेलो तो. इकडे वरती कसं काय आलं, तिथं नाही भेटलं. हे बघा मित्र, अंडी बघा अंडी.
येतात ते त्यांच्या पासून.
चांगले लागतात.
छान लागतात. काढा वर्ष बघ, वाट लागली गाण्या, गोल झाली, गोल नाही झाली पाहिजे गाण्या छान. मित्रांनो आणायला इकडे घेऊन आलो, भरपूर मासे होते. हा बघा किती आहेत ते. हो कसला माली आहे दणक्यात, ताजा आहे. आणि पिशवी पिशवीत पण आहे. ह्या मासा चढताना ह्या कोंडीतलाच आहे बघ. चपटी चपटी पटकन आली. मलियाला काढूया, मलियाला का भेटत नाही. हा भेटेल, जिवंत आहे अजून. राणी चल जाऊ फिरायला माझा मलिया. कुठून तर टोक तोंड बाहेर आलं पाहिजे तुझं, तुला काढू शकतो. इकडे जातो, इकडे जातो, थांब वेगळा आहे. हा बघ. मित्रांनो एवढे मासे भेटले. हे बघा मली बघा केवढे आहेत ते, दणकट चढणीचे. आणि हे इथं बारीक सारीक आहेत जरा, म्हणजे नॉर्मल आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर आपण नवीन व्हिडिओ भेटूया गौरवसोबत आणि आशिषसोबत. तर तोपर्यंत बाय बाय.